नमस्कार, आपण पाहत आहोत NASHIK JANMAT, Nashik शहर व जिल्ह्यातील ठळक घडामोडी. पाहत रहा NASHIK JANMAT.
Nashik शहरापासून जवळ असलेल्या मखमलाबाद येथील ग्रामदैवत वडजाई माता मंदिर येथे दरवर्षी नवरात्रामध्ये मोठी यात्रा भरत असते. सकाळ संध्याकाळ आरती आणि त्याचप्रमाणे परिसरातील महिला वर्ग, नागरिक संध्याकाळी आठ ते दहा ते अकरा वाजेपर्यंत या ठिकाणी सभामंडपात दांडिया वगैरे देखील खेळतात आणि अनेक महिला वर्ग, भाविक सकाळ संध्याकाळ नवरात्रामध्ये दर्शनासाठी येतात. या ठिकाणचा महाकाय असा जुना पुरातन वृक्ष आहे. या वृक्षाच्या सावलीखाली दररोज संध्याकाळी ज्येष्ठ नागरिक येऊन बसतात आणि वडजाई माता मंदिरात दर्शन देखील घेतात. वडजाई माता मंदिरामुळे या परिसराला वडजाई माता नगर असे नाव पडलेले आहे. मखमलाबाद येथील हे ग्रामदैवत आहे, तसेच कुलदैवत म्हणून देखील ओळखले जाते. दहाव्या दिवशी दसऱ्याला, दसऱ्याच्या अगोदर या ठिकाणी यज्ञ देखील होतो आणि संपूर्ण परिसरातील नागरिकांना या ठिकाणी महाप्रसादाचे महाप्रसाद दिला जातो. यावर्षी देखील महाप्रसादाचे आयोजन केले होते. याबद्दल अधिक माहिती देताना
दोनशे अडीचशे जवळजवळ तीनशे वर्ष तीनशे चारशे वर्षापूर्वी ब्रिटिशांच्या काळामध्ये याची स्थापना झाली. आणि हे मेन तांदळे कंपनी म्हणजे आदिवासी कंपनी, त्यानंतर पिंगळे कंपनी यांचं ते कुलदैवत आहे. आणि मग मला गावचं सुद्धा कुलदैवत वडजाई माता. म्हणजे बरेचसे त्याच्यामध्ये नंतर फाटे फुटत गेले ते, परंतु बरंचसं ग्रामदैवत म्हणून ते पुढं आलं आणि सगळ्या समाजाचे अठरा पगड जाती मानतात. आणि विशेष म्हणजे तुम्ही काही कबूल केलं देवीला ते होणार म्हणजे होणार, हे शंभर टक्के.
हां हां हां.
त्याच्यामुळं लोक वाढत गेले आणि त्याची देवीची वावा पण वाढत वाढत गेली. असे ते जी हां ते जे वाढलं त्याचं कारण असं का हे आम्ही इथं कुळवाय जमिनी करायचो. जमिनी करता करता ही जी जमीन आहे मेन पिंगळ्यांची, पिंगळ्यानंतर मग ते आम्ही घेतली. आम्ही हिरामन हरिवाघ, लक्ष्मण हरिवाघ हे आमच्या वडील आणि चुलते असे, त्यांच्याकडून मग ते आमच्याकडे आले असं, मग ते वंश परंपरा चालू आहे. नवरात्रामध्ये नऊ दिवस दांडियाचा कार्यक्रम असतो, देवीचे भजनं गाणे वगैरे होत असतात. याची सगळी व्यवस्था गणेश पिंगळे करत असतो. सगळे जे काही गरबांसाठी लागेल ते साहित्य पुरवठा वगैरे सगळं त्याचा. आणि दसऱ्याच्या दिवशी नैवेद्य वगैरे आज जवळजवळ चार पाच पातेले म्हणजे प्रसादाची बुंदी प्रसादाची हे सगळं वाटप झालं. अजूनही आहे काही, ते आठ नऊ वाजता पूर्ण झालं. ठीक आहे, ते थोडीफार देणगी देतात सगळे. मग ते असं ऐच्छिक आहे, एवढीच द्या तेवढीच द्या असं काही नाही. पण ज्याच्या त्याच्या मनाप्रमाणे श्रद्धेला पावणार देवी असल्यामुळे सगळे देतात आणि सहकार्य करतात सगळे.
हो,
जागृत देवस्थान सगळे समाजाचा प्रश्न आहे, सगळं समाज मानतो, पण जास्तीत जास्त पिंगळे आणि तांदळे याचा.
अ, वडजाई माता अ, देवीचं स्थान आहे आपलं. या देवीच्या या स्थानावरून गेल्या चार पाचशे वर्षापासून हे स्थान आहे, कोणाला माहीत नाही कधीपासून आहे, पण गेल्या चार पाचशे वर्षापासून हे स्थान आहे आणि एकदम जागरूक देवस्थान आहे. इथं मोस्टली पिंगळ्यांचे कारणं वगैरे होतात, तांदळे कंपन्यांचे कारणं वगैरे होतात. आणि याच देवीच्या नावावरून वडजाई माता नगर हे नाव दिलेलं आहे या एरियाला. जसजशी वस्ती वाढत गेली तसतशी इथल्या उत्सवाला अजून उत्साहात येत गेला. पूर्ण पिंगळे कंपनी इथं अ, अ, पहिल्या दिवशी पहिल्या माळीला येऊन घट वगैरे बसवतात, त्याच्यानंतर दसऱ्याला येऊन ते घट हलवतात. आपण दसऱ्याला इथे महाप्रसाद करतो दरवर्षी, अ, बुंदी असते, मसाला भात असतो. आणि नऊ दिवस इथं अ, जागरण जागरण टाईपच म्हणजे देवीचे भजनं वगैरे होतात, पाठाचा कार्यक्रम होतो, केंद्रातले लोक वगैरे येतात. परत त्यानंतर इथं अ, अनेक इथे जे छोटे छोटे मुलं आहे हे पण खूप आपल्याला सहकार्य करतात, कॉलनीतले सर्व लोक सहकार्य करतात. आणि आपल्याला ह्या वर्षी राहुल भाऊ ढिकले जे आमदार आहेत त्यांनी पण आपल्याला यावर्षी देवीला पन्नास लाख रुपये निधी उपलब्ध करून दिला आहे सभा मंडपसाठी. आणि त्या याच्यातून आता प्लिंथ लेवलपर्यंत आपलं काम आलेलं आहे. दोन रूम देणार आहेत, जेणेकरून कोणाची आले तर स्वयंपाकाची गैरसोय होऊ नये म्हणून दोन रूम पण आपल्याला ते बांधून देत आहेत. तर असे अनेक सर्व उत्सव इथे घेतले जातात. देणगी स्वरूपात आपण कोणाकडेही देणगी मागायला जात नाही, जे कोणी आपल्याला देणगी देतात ते इथे येऊन देतात. असे हे वडजाई माताचं आख्यायिका आहेत, पूर्ण जागृत देवस्थान आहे ते पूर्ण.
जागृत देवस्थान आहे.
सांगितलं ना, पाठाचंही सांगितलं. पाठ.